Hello friends, welcome back to my channel. तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही रत्नागिरीला फिरायला गेलो आहे आणि आम्ही आता आलो आहे जयगड फोर्टवर. jaigad जो killa आहे रत्नागिरीचा, तिकडे आम्ही आता आलो आहे फिरायला. तर तुम्ही बघा माझ्या मागे कशी killa आहे तो मस्त असा आणि खूप मजबूत killa आहे. ऊन खूपच होतं, च कडाक्याचं ऊन लागत होतं. तर बघा किती छान असा killa, मजबूत म्हणजे आतापर्यंत तो टिकून राहिला आहे. त्याला काहीच आतमध्ये थोडंफार पडझड झाली आहे, एवढ्या वर्षानंतर थोडीफार तर होणं साहजिकच आहे. तर बघा अशी मस्त तटबंदी, भिंत वगैरे, गोमुखी दरवाजा आपल्याला दिसतोय. शिवाजी महाराजांच्या काळातला हा killa आहे. तर आपण एंटर करूया आतमध्ये. तर हा किल्ल्याचा मुख्य मुख्य प्रवेशद्वार आहे, जेथून आत जातो आणि शत्रूंना तो मुख्य दरवाजा दिसू नये म्हणून त्याच्या किल्ल्याचं जे द्वार आहे, यायचं जे जागा आहे ती गोमुखी आकाराची बनवलेली आहे. तुम्हीही तुम्हालाही व्हिडिओमध्ये दिसली असेल तर तुम्हीही जयगड फोर्टला भेट दिली आहे का किंवा बघितलं आहे का, मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. कुठे कुठे जाणार आहोत, अजून दोन तीन ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही बघा आता किल्ल्यावर आलो आहे, त्याच्यानंतर आम्ही दुसरीकडे पण फिरायला जाणार आहोत. तर हा killa आहे आणि आम्ही वरती चढ चढून जाणार आहोत पूर्ण तटरक्षक जी भिंत आहे त्यांच्या बाजूने बघायला. आणि समोर किल्ल्याच्या समोर तिकडे ह्या साईडला आपल्याला अरबी समुद्रसुद्धा दिसतो. ॲक्च्युली हा killa मला वाटते
शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी बनवला असेल. तर तिकडे लिहिलं होतं किल्ल्याबद्दल सगळी माहिती. आम्हाला उशीर होत होता म्हणून आम्ही एवढं काही वाचलं नाही. आणि खूपच ऊन होतं, उन्हामध्ये चालणं खूप.
jaigad fort आहे हा. आम्ही आता आलोय तिकडे. आपल्या शिवाजी महाराजांनी बांधलेला हा killa आहे. बघा तिकडून माझे मिस्टर आणि मुलगा येतोय. तर खूपच मजबूत असा हा killa आहे. किल्ल्याच्या चारी बाजूने अशी तटरक्षक मजबूत अशी भिंत आहे. तिकडून आपल्याला अरबी समुद्र दिसतोय. खूप सुंदर आहे बघा, तुम्ही बघू शकता.
बघा महाराजांनी किती मजबूत काम केले, त्या काळातले किती मजबूत बांधकाम आहे हे तुम्ही बघू शकता. आजपर्यंत हे टिकून राहिलं आहे. आणि आताच्या काळामध्ये थोडंफार काही बांधकाम केलं तर लगेच दोन दिवसात ते पडतं. तर बघा किती छान असता jaigad fort, खूपच सुंदर आहे. तुम्ही आलात तर कधी या इकडे बघायला.
बघा किती सुंदर असा समुद्र दिसतोय, निळा भोर असा समुद्र आणि त्याच्या बाजूला घनदाट जंगल आहे. तर बघा किल्ल्यावरून सगळं ते स्पष्ट दिसतं, खूपच छान.
असं का? मी तर जाणारच आहे.
बाजूला चढायला होणार.
हळू ये हा. ऐ ग,
बापरे.
काय नाही ये.
अशा किल्ल्यांवर वगैरे फिरून म्हणजे मनाला असं वाटतं की पूर्वीच्या काळी महाराज, त्यांचे सैनिक जे आहेत ते सगळेजण कसे राहिले असतील. म्हणजे लाईट नव्हती तेव्हा, काहीच सुविधा नव्हत्या. आपल्याला आता एवढ्या सुखसुविधा असून पण आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या हजार कंप्लेंट्स असतात की असं होतंय तसं होतंय. पण पूर्वीच्या काळी लाईट्स नाही नव्हत्या किंवा सोशल मीडिया नव्हती, फोन्स नव्हते, काहीच नव्हतं. तरीही लोक किती आनंदाने सुखाने जीवन जगत होते. म्हणजे त्यांना कसल्याच गोष्टीची अपेक्षा नव्हती, फक्त आनंदाने जीवन जगत होते. शत्रूंचा मारा होत होता एक, असंही नाही की त्या काळात कशाची भीती नव्हती शत्रूंची वगैरे. शत्रूही त्यांच्यावर हमला करायचे, त्यांना युद्धाला जावं लागायचं, पण तरीही ते आरामात आयुष्य जगायचे. बघा ह्या बोर्डवर पूर्ण किल्ल्याची माहिती लिहिली लिहिलेली आहे.
तर आम्ही
पुढे गेलेलो karhateshwar मंदिर होतं तिकडे, तर ते बघायला गेलो होतो. आणि त्या मंदिराच्या आजूबाजूला परिसर एवढा शांत आणि सुंदर होता. आणि सगळ्यात छान म्हणजे त्याच्या बाजूला समुद्र होता. तर खूपच असा मस्त समुद्र आहे. खाली तुम्ही गेलात मंदिरात तर त्या तुम्ही नक्की समुद्रावर जा.
इथून थोडी जाऊ शकतो, नाही जाऊ शकत.
म्हणजे खाली उतरू शकत नाही, वरूनच तुम्ही समुद्र तुम्हाला दिसू शकतो. आणि समुद्राच्या बाजूला बसून फोटो वगैरे काढू शकता. मी जिथे जिथे गेली आहे तिकडचा परिसर मी पूर्ण कव्हर करून तुम्हाला दाखवण्याचा सुंदर असा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप जुनं मंदिर आहे असं वाटतंय हे बघा. आणि खाली एक गोमुखी असा झरणा काय म्हणतात त्याला तर मला आठवत नाही. तर त्याच्यातून पाणी चोवीस तास पाणी त्याच्यातून येतं आणि पाणी ते पिण्यासारखंच होतं. सगळेजण पाणी ते पित होते. तर हे मंदिर होतं गणपती बाप्पांचं आणि शंकराचं ते मंदिर होतं. तर बघा तुम्ही. आणि ही पर्पल कलरची अबोलीची फुलं मला तिकडे मंदिरा परिसरामध्ये खूप दिसत होती. तर आपल्या इकडे अबोली ही अबोली कलरची असते, पण ही अबोली तिकडे पर्पल कलरची मला दिसली, तर मी तोडली आणि खूपच सुंदर दिसत होती ती फुलं पण. तुम्ही कधी बघितली आहेत का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा, हा खाली उतरल्यानंतर असा सुंदर असा हा समुद्र दिसतो. खूपच छान असा समुद्र आहे, निळाभोर. आणि आणि हा त्या समुद्रामध्ये ना आम्हाला सी लायन जे आहे ते आम्हाला दिसलं. तर तुम्ही व्हिडिओ मी काढलाय त्याचा, पुढे तुम्हाला ते दिसेलच. खूपच छान बसण्याचं सुंदर असं ठिकाण आहे, शांत थंडगार असं खूप छान म्हणजे ठिकाण आहे ते. तुम्ही नक्की भेट द्या. तर बघा, आणि हे बघा इकडे हा आहे सी स्ने काय सी सी लायन माझा मुलगा म्हणत होता, मला त्याचं नाव माहिती नाही आहे. तर बघा, हा पाण्यात सी ॲनिमल आहे, तो तो पाण्यामध्ये राहतो. तर समुद्राच्या लाटांचा आवाज खूपच सुरेख येत होता आणि खूप छान वाटत होतं तिथे. आपल्या मनातलं सगळं काही आपण तिथे बसून दुःख जे आहे ते विसरून त्या समुद्राच्या लाटामध्ये आपण हरवून जाऊ. तर तुम्ही नक्की जा, बघा, खूप तुम्हालाही प्रसन्न असं वाटेल. तर आम्ही पुढे जाणार होत जाणार आहोत अजून एका एक दोन ठिकाणी फिरायला. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करून जाऊ नका. तर बघा, तो प्राणी एक दिसत होता. तर आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. ॲक्च्युली मी गाडीमध्ये बसलेले व्हिडिओ शूट केले नाही आहेत, कंटाळा येत होता खूप व्हिडिओ शूट करायला, ऊन खूप होतं.
आपण जात आहोत lighthouse बघायला. Lighthouse म्हणजे काय कोणाला माहिती आहे का सांगा मला कमेंटमध्ये. तर बघूया आपण पुढे lighthouse तुम्हाला दिसत असेल, ते बघा, ते आहे lighthouse आणि आपण ते बघायला जाणार आहोत. Lighthouse के ऊपर.
लाईट हाऊसच्या आतमध्ये अशा राऊंड अशा हे होत्या, जिने होते, त्यात ते चढून आपल्याला वरती जायचं होतं. पण वर गेल्यानंतर खूप खूपच सुंदर असा निसर्ग दिसत होता वरतून. भीती वाटत होती तेवढीच, पण खूपच छान असं वाटत होतं. तुम्ही कधी लाईट हाऊसवर गेला आहात का? नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा किती सुंदर दिसते वरती, वरतून पूर्ण समुद्र दिसतोय आणि पूर्ण परिसर दिसतोय आपल्याला. थोडीफार भीती वाटत होती, मोबाईल वगैरे सांभाळावा लागत होता, गॉगल सांभाळावा लागत होता, पण भारी खूपच मजा येत होती. तुम्ही हे नक्की जा ला लाईट हाऊसवर, लाईट हाऊसच्या इथे आणि बघा बघा कसा समुद्र दिसतोय भयानक असा. खूपच भीती पण वाटत होती की मोबाईल पडेल, चष्मा पडेल, पण असं काही झालं नाही आहे. तिथे काहीतरी वीस रुपये तिकीट आहे वरती जाण्यासाठी आणि तुम्ही तिथे जाऊन फोटो वगैरे काढून तुम्ही बघू शकता.
तर बघा ते आकाशात.
तर आम्ही आलोय आता मालगुंड बीचवर.
आम्ही आलोय आता बीचवर. आहे मालगुंडी काहीतरी बीचचं नाव मी एवढं वाचलं नाही, ते वाच वाटतंय मला.
बघा,
बघा किती सुंदर आहे सनसेट, सूर्य पण चाललाय. malgundi beach किती मस्त दिसतंय, एवढी गर्दी पण नाहीये. हा आहे malgundi beach. बीचवर आलोय. मी दाखवलं तुम्हाला ते बा माझा मुलगा त्या पॅराग्लायडिंग त्याच्यामध्ये बसलाय. मी इकडे नारळ पाणी पिणार आहे आता. काहीच गर्दी नाहीये. आपल्या इकडे मुंबईला किती गर्दी असते बीचवर. बघा तुम्ही किती सुंदर आणि स्वच्छ बीच, पाणी एकदम साफ. सनसेट होणार आहे आता थोड्या वेळाने.
तर थोडंफार बीचवर फिरून आम्ही आता पाण्यामध्ये मस्त मजा करतोय. तर खूपच मजा करत होती मी, पाण्यामध्ये खेळलं, खूप व्हिडिओ काढले, शूट केलं आणि खाल्लं पिल्लं आणि खूपच मजा केली. आजचा दिवस खूपच जरा थकण्यासारखा होता. तर तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला खूप मजा येईल. अजून एका ठिकाणी आम्ही जाणार आहोत, ति तिथलंही मी दाखवेल काय कसं आहे. तर तुम्ही भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.